उत्तर सोलापूर तालुक्यातील बाणेगाव येथील जिल्हा परिषद शाळेचा पहिला दिवस अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील प्रमुख मार्गावरून प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीमध्ये नवीन पहिलीच्या मुलांना सजवलेल्या गाडीत बसवण्यात आले होते. त्यांना वाढदिवसाच्या टोप्या घालून, welcome फीत गळ्यात घालून, स्माइली फुगे हातात देऊन त्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पालकांनी ठिकठिकाणी गुलाब पुष्प उधळून त्यांचं स्वागत. शाळेत आल्यानंतर प्रत्येक मुलांचे औक्षण करून त्यांना चॉकलेट आणि गुलाब फूल देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी मुलांना शैक्षणिक साहित्य, पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. पहिल्या दिवशी मुलांना गोड पदार्थ जिलेबीचं वाटप करण्यात आलं. पहिलीच्या मुलांना वर्ग शिक्षिका बहिर्जे मॅडम यांनी स्कूल बॅगचं वाटप केलं, तर शाळा व्यवस्थापन अध्यक्ष अंकुश जाधव यांनी उजळणी पुस्तके दिली. रजनी देवकते यांनी पेन्सिल, खोड रबर आणि शार्पनर भेट दिले. या कार्यक्रमासाठी गावचे सरपंच लिंबाजी जाधव, उपसरपंच सुयोग कांबळे, सदस्य अनिल पाटील, डॉक्टर भोसले, पोलीस पाटील मधुकर पांढरे, सदस्य समाधान शिंदे, कविता माशाळ, उषा मुटे, शिवा चव्हाण, काजल चंदन शिवे तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी मुख्याध्यापक दीपक काळे, शिक्षक वंदना गाडे, अफजल शेख, तुकाराम काळे, बहिर्जे, जयश्री साखरे, सारिका कलशेट्टी, स्नेहलता क्षीरसागर, कृष्णा बेल्ले आणि सोमनाथ गुंजोटी यांनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.